मुंबईमध्ये स्वर्गीय Meenatai Thackeray यांच्या पुतळ्यावर शाईफेक करण्यात आलेली आहे आणि यानंतर त्या परिसरामध्ये प्रचंड तणावाचं वातावरण आहे आणि ते अज्ञात आहे त्याची स्थिती काय आहे.
खरं तर अशा घटना घडू नये. मी आता जनसुनावणीला असल्यामुळे मला त्याच्याबद्दलची काही माहिती किंवा कल्पना नाही, पण मी माहिती घेते. पण समाजामध्ये अशा काही विकृती का समाजामध्ये तेढ निर्माण व्हावेत किंवा वाद निर्माण व्हावेत काही गोष्टी करत असतील तर ते अत्यंत चुकीचं आहे. असं पुढे घडू नये खरं तर.
आज पंतप्रधान मुंबईमध्ये स्वर्गीय Meenatai Thackeray यांच्या पुतळ्यावर शाईफेक करण्यात आलेली आहे आणि यानंतर त्या परिसरामध्ये प्रचंड तणावाचं वातावरण आहे आणि ते अज्ञात आहे त्याची स्थिती काय आहे.
खरं तर अशा घटना घडू नये. मी आता जनसुनावणीला असल्यामुळे मला त्याच्याबद्दलची काही माहिती किंवा कल्पना नाही, पण मी माहिती घेते. पण समाजामध्ये अशा काही विकृती का समाजामध्ये तेढ निर्माण व्हावेत किंवा वाद निर्माण व्हावेत काही गोष्टी करत असतील तर ते अत्यंत चुकीचं आहे. असं पुढे घडू नये खरं तर.
आज पंतप्रधान मुंबईमध्ये स्वर्गीय Meenatai Thackeray यांच्या पुतळ्यावर शाईफेक करण्यात आलेली आहे आणि यानंतर त्या परिसरामध्ये प्रचंड तणावाचं वातावरण आहे आणि ते अज्ञात आहे त्याची स्थिती काय आहे.
खरं तर अशा घटना घडू नये. मी आता जनसुनावणीला असल्यामुळे मला त्याच्याबद्दलची काही माहिती किंवा कल्पना नाही, पण मी माहिती घेते. पण समाजामध्ये अशा काही विकृती का समाजामध्ये तेढ निर्माण व्हावेत किंवा वाद निर्माण व्हावेत काही गोष्टी करत असतील तर ते अत्यंत चुकीचं आहे. असं पुढे घडू नये खरं तर.
आज.